महावितरणची कर्तव्यनिष्ठ कनिष्ठ अभियंता मेघा शिवगोंडे महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्काराने गौरवली. महावितरण कंपनीच्या सोलापूर येथील गुरुनानक उपविभागीय कार्यालयातील कनिष्ठ अभियंता मेघा अशोक शिवगुंडे यांनी आपल्या कर्तव्यनिष्ठ कार्यशैली, ग्राहकाभिमुख सेवाभाव आणि सातत्यपूर्ण परिश्रमाच्या जोरावर राज्यस्तरीय महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न आदर्श पुरस्कार पटकावला आहे. पुणे येथे एन डी फाउंडेशनच्या वतीने आयोजित समारंभात राज्यातील एकशे पंचवीस महिलांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सोलापूरची मेघा शिवगुंडे यांचाही मानाने समावेश आहे. ग्राहकांचे थकीत वीज बिल वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करणे, ग्राहकांना तत्पर आणि योग्य सेवा मिळावी यासाठी सातत्याने प्रयत्न करणे, तसेच महावितरणाविषयीची अधिकृत माहिती ग्राहकापर्यंत पारदर्शकपणे पोहोचवणे या सर्व क्षेत्रात त्यांच्या कामगिरीने विशेष ठसा उमटला आहे. त्यांच्या प्रामाणिक कामाची दखल घेऊनच त्यांची या राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. महावितरण क्षेत्राशी त्यांचे आत नाते अतूट आहे. मेघा शिवगुंडे यांचे वडील महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळात तब्बल चाळीस वर्षे उत्कृष्ट सेवा बजावत होते. त्यांच्या निधनानंतर वडिलांच्या कार्याचा वारसा पुढे नेत मेघा शिवगुंडे आज महावितरणमध्ये एक कुशल, कर्तव्यदक्ष आणि ग्राहकाभिमुख अधिकारी म्हणून ओळख निर्माण करत आहेत. त्यांच्या या सन्मानामुळे महावितरण सोलापूर विभागासह सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या कार्याचा सन्मान होणे अत्यंत योग्य आणि प्रेरणादायी असल्याचे मत विविध स्तरातून व्यक्त होत आहे.